झोन 6च्या पथकाने पाच आरोपींना अटक करून पालघर जिल्ह्यातील एक मोठ्या ड्रग्ज रॅकेटचा पर्दाफाश केला आहे. झोन 6च्या पोलिसांनी पालघर जिल्ह्यातील नालासोपारा येथील एक गुप्त MD उत्पादन कारखान्यावर छापा टाकला आणि 13.44 कोटी रुपयांचे ड्रग्ज आणि कच्चा माल जप्त केला. या कारवाईत एकूण पाच आरोपींना अटक करण्यात आली. पोलिसांना माहिती मिळाली की एक माणूस ड्रग्ज विकण्यासाठी येत आहे. झोन 6च्या पथकाने व्यवस्थित तयार केलेला सापळा रचला आणि संशयातील अटक केली. झडतीत त्याच्या ताब्यातून 57.84 ग्रॅम MD drugs आढळून आले. टिळकनगर पोलीस ठाण्यात NDPS कायदा 1985 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपासात आरोपी केवळ विक्रीतच नव्हे तर उत्पादनातही सहभागी असल्याचे समोर आले. पोलिसांनी त्याच्या चार साथीदारांना Mumbai आणि मीरा रोड येथून अटक केली. पुढील तपासात असे दिसून आले की ही टोळी खैरपाडा, भावखेड, पेल्हार, नालासोपारा येथील रशीद कंपाऊंड येथील एका कारखान्यात मोठ्या प्रमाणात MD drugs तयार करत होती. छापा दरम्यान पोलिसांनी 675 ग्रॅम MD उत्पादनात वापरला जाणारा कच्चा माल, यंत्रसामग्री आणि इतर उपकरणे जप्त केली. जप्त केलेल्या मालाची एकूण किंमत अंदाजे 13,38,53,700 रुपये आहे. या कारवाईत पाच आरोपींना अटक करण्यात आली, ज्यात चार जण ड्रग्ज विक्रीत सहभागी होते आणि एक जण उत्पादनात सहभागी होता. पोलीस त्यांच्या इतर साथीदारांचा शोध घेत आहे. झोन 6चे पोलीस उपायुक्त समीर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली.
एक महत्त्वाचं डिटेक्शन आहे, झोन 6च्या पथकाकडनं झालेलं आहे. त्याच्यामध्ये 5 ऑक्टोबर रोजी एक माहिती प्राप्त झालेली होती की एक पेडलर छेडानगर या परिसरमध्ये MD mephedrone हा जो अंमली पदार्थ आहे विकण्यासाठी येणार आहे. त्या अनुषंगाने आपली टीम त्या ठिकाणी जाऊन वाट बघत होती. त्यांनी ते सापळा लावला आणि त्या आरोपीला ताब्यात घेतलं. याच्यापासून या केसची सुरुवात झाली. त्याच्यानंतर ह्या आरोपीने आपल्याला बरीच माहिती दिली आणि ह्यानंतर अजून 3 आरोपी आपण अटक करू शकलो. त्या सुरुवातीच्या केसमध्ये 57 ग्राम MD हस्तगत झाला होता. PC मध्ये आपण जी विचारपूस केली त्यामध्ये आणखीन आरोपींचं नाव निष्पन्न झाला. एक महत्त्वाच्या आरोपीचं नाव निष्पन्न झाला जो पनवेल या भागाचा राहणार आहे. त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याला अंधेरी भागातून आपण ताब्यात घेतला आणि त्याच्याकडनं विचारपूस आपण सुरू केली. त्या विचारपूसमध्ये त्यांनी निष्पन्न करून दिला आपल्याला की एक कारखाना आहे ज्या ठिकाणी अंमली पदार्थ त्याला तयार केला जातो. या अंमली पदार्थाचा जो कारखाना आहे हा पेल्हार जो गाव आहे नालासोपारा या भागात वसई तालुकामध्ये या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी आपली टीम पोहोचली आणि या आरोपीला त्याच्या माहितीच्या अनुसार या कारखान्याला आपण उघडून सर्व जो पदार्थ त्यांनी त्या ताब्यात घेतलेला आहे. त्याच्यामध्ये 6 किलो 675 ग्राम MD हस्तगत करण्यात आलेला आहे.
त्याच बरोबर त्याच्यासोबत जे लागणारं जो साहित्य आहे, मशिनरी आहे, इलेक्ट्रिकल काही साहित्य आहे, सर्व काही ताब्यात घेण्यात आलेलं आहे. याची एकूण किंमत 13,38,53,700 रुपये या मुद्देमालची आहे आणि आतापर्यंत याच्यामध्ये 5 आरोपी अटक करण्यात आलेला आहे. पुढील तपास सुरू आहे. याच्यामध्ये आमचा प्रयत्न राहणार आहे की या संपूर्ण जो कारखाना होता, या कारखान्याच्या पाठीमागे असणारे अजून काही लोक असण्याची शक्यता आहे, त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांना देखील या केसमध्ये आरोपी करून एक भक्कम अशी एक चार्जशीट मान्य न्यायालयाच्या समोर हजर करण्याचा आमचा याच्यामध्ये उद्दिष्ट आहे. संपूर्ण जी कारवाई आहे याच्यामध्ये माननीय CP sir, माननीय जॉईंट CP sir, माननीय ईस्ट सर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई झालेली आहे आणि आपल्या झोनमध्ये ही जी कारवाई आहे ती अशीच चालू राहणार आहे.
सर, जर बघितलं तर जे आरोपी होते त्यांचे नेटवर्क कुठे कुठे आहेत आणि सध्या कुठे कुठे प्रवण होते?
त्याच्यामध्ये जर आपल्या आरोपींच्या बाबतीत जर माहिती द्यायची असेल तर एकूण हे 5 आरोपी आहेत. ह्या 5 पैकी जे 3 आरोपी आहेत ते गोवंडी या भागातले राहणारे आहेत. एक जो आरोपी आहे तो घाटकोपर भागातला मूळचा राहणारा आहे, परंतु त्याचा जो ऑपरेशन करण्याचा जो पार्ट होता तो बरेच ठिकाण होता, बरेच ठिकाणी तो जाऊन हा व्यवसाय करायचा. धारावी भाग असेल, मुंब्रा भाग असेल, असं बरेच ठिकाणी त्याचा नेटवर्क होता. आणि जो शेवटचा जो आरोपी आहे ज्याने आपल्या कारखान्यापर्यंत नेलेला आहे, प्रामुख्याने तो सप्लाय आणि त्याचं उत्पादन ह्या व्यवसायामध्ये होता. वसई भागात त्याचा नेटवर्क होता आणि त्या भागातून हा ऑपरेट करत होता.
आणखी काय कुठे कारखाने अशा प्रकारचे आहे आणि तपास त्या प्रमाणात सुरू आहे का काय सर?
ह्या आरोपीकडनं माहिती प्राप्त जी झालेली आहे त्यानुसार अजून असे कारखाने होण्याची शक्यता आहे, अजून आरोपी होण्याची शक्यता आहे. या सगळ्या गोष्टींवर सध्या तपास सुरू आहे आणि आपण शेवटपर्यंत जोपर्यंत आपण पोहोचलो तोपर्यंत हा तपास चालूच राहणार.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।